जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो तुम तुम ते हीच घोषणा. शिवसेना शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध भले क्रांती भले युद्ध आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना. शिवसेना शिवसेना. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध घडवू राष्ट्र बलशाली घेऊन विचार. आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना आली शिवसेना शिवसेना. बाळासाहेबांच्या चरणाची धूळ माती, शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची. अरे हिऱ्या पोटी गार गोटी मान कुटी बसता, काळी फोडून आम्ही उडवतो. नाकारून दिले ढोंग सोडला अभद्र संग, वचनाला जागते जनहित मानते कणा. शिवसेना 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 शिवसेना. संकटे ही आली भव्य पार करू अग्नि दिव्य काल आज उद्या निशाणी धनुष्यबाण. आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना आली शिवसेना शिवसेना. तत्वासाठीच जिद्दी हीच सेना बाकी रद्दी, जय जय महाराष्ट्र हो तुम तुम ते हीच घोषणा. शिवसेना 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 शिवसेना. आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना. आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना आली शिवसेना शिवसेना. जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय.
महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपला आपण जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही. एक मुंबईचं हे प्रवेशद्वार आहे, या प्रवेशद्वारावरून ह्या ठिकाणी ही विजयीची माळ आम्ही प्रकाश दरेकर यांच्या हात गळ्यामध्ये घालून या ठिकाणी आपण जो विश्वास दाखवलाय तो आम्ही पात्र त्या विश्वासाला सगळे शिवसैनिक आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते पात्र ठरणार आहोत. मी जास्ती वेळ घेणार नाही. मी सन्माननीय आमदार मागाठाण्याचे प्रकाशदादा सुर्वे यांनी संबोधित करावं.
मी दोन गोष्ट देतोय, त्याला जोरदार आवाज द्यायचा. इकडे उभे असलेले आपले सर्व प्रमुख, पाठी उभे असलेले सर्व प्रमुख, महिला जरा खाली बसा, खालच्या महिला दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, devendra fadnavis साहेबांचा, लाडक्या भाव बहिणीचे भाऊ, अनाथाचे नाथ, गोर गरिबांचे कैवारी, ज्यांनी मुंबईला एक वेगळी दिशा देण्याचं काम केलं आणि गरिबांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं, वेगवेगळ्या योजना देण्याचं काम केलं, अशा लाडक्या बहिणींचे भाऊ, अनाथाचे नाथ Eknath Shinde साहेबांचा दम नाही राजानो, Eknath Shinde साहेबांचा, प्रकाश दरेकर आगे बढो. सन्मान्य बाबा, ए थांबा, ऐका ऐका, तुम्ही किती मला आगे बढो आणि पिछे बढो केलात तरी जोपर्यंत आमच्या साहेब माझ्यावर लक्ष देणार नाही तेव्हा तुम्ही काही पुढे जाणार नाही, चिंता करायची गरज नाही. सन्माननीय प्रकाश पुजारीजी, शाखा प्रमुख, आमची वैष्णवी पुजारीजी, ऋषिकेश ब्रिजजी, बालकृष्ण ब्रिजजी, सुषमा नलावडेजी, प्रवीण भाऊ दरेकरजी, आर गायकवाडजी. आता हे होतं ना थोडं घाईघाईमध्ये. साहेब, आपण याला वाढ दिला ना, हा वाढ सगळ्यात जास्त मत देणारा मला हा वाढ आहे, म्हणजे राष्ट्रवादीपासून सगळ्यात इजिएस्ट वाढ आपण प्रवीण भाईच्या गळ्यात टाकलेला आहे. त्यामुळे इथे तुम्हाला चिंता करायची गरज नाही. दिलेला शब्द प्रकाश पुजारी, बालकृष्ण ब्रिज आणि आमची वैष्णवी पुजारी नलावडे, आमची ही सुषमाताई यांची टीम आहे, रहमान भीमान सर्व सर्व बऱ्याच लोकांची तर मोठी टीम आहे. चाळीस बस ऍट अ टाइम भरायची ताकद एका वार्डमध्ये आपल्या होती आहे की नाही? आणि इथे लाडक्या बहिणींना अठरा हजार लाडक्या बहिणींना आपण पैसे देण्यामध्ये यशस्वी ठरलो या वार्डामध्ये, आहे की नाही? तुमच्या सख्या.
तुम्हाला ओवाळणी दिले, दिले की नाही? भाऊबीजी भेट दिले की नाही? मग आता मला सांगा, आज पण अकरा वाजता पैसे आले ना? मग बघा लाडक्या भावाचा पायगुण किती चांगला आहे. त्या लाडक्या जरा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी आणि जोरदार बोला Eknath Shinde साहेबांचा. म्हणून मी साहेबांना शब्द दिलाय की साहेब तुम्ही बोलाल तो निर्णय अंतिम. आमचा नगरसेवक होता, त्याला आम्ही घरी बसवलाय. वैष्णवी पुजारी प्रकाश पुजारी चाळीस वर्ष काम करत होता, त्याला आपण घरी बसवलाय. साहेबांच्याकडे बघून आपण सर्वांनी devendra fadnavis साहेबांकडे बघून आपल्याला प्रकाश दरेकर यांना सगळ्यात जास्त लीडनी पाठवून द्यायचं आहे. मग मी विजयाचा हार आपल्या प्रकाश पुजारीला घालायला सांगू ना? जोरात टाळ्या वर दोन हात वर करून साहेबांना सांगा, Eknath Shinde साहेबांचा. दोन हात उंच करून सांगा साहेबांना, नमो पार्वती पते हर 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 हर, जय श्रीराम.
जय श्रीराम.
त्या या वाड्यातून काशी विश्वनाथला चारशे लोक घेऊन गेलो होतो ज्येष्ठ नागरिक.
मी विनंती करतो या ठिकाणी आपण आमदार प्रकाश दादा, माझं दैवत मला घरी बसवलेलं नाहीये, मला परत ते जोराने कामाला लावतील.
हॅलो.
माझ्या दैवतावर माझा गेली चाळीस वर्ष विश्वास आहे. मी त्यांना, मी शाखा प्रमुख होतो साहेब, नगरसेवक होते दिघे साहेबांच्या तिथे मी आश्रमात जायचो, कधीच नाही घरी बसवणार माझं दैवत मला. मी विनंती करतो या लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री यांनी शुभेच्छा द्याव्यात. प्रवीण दरेकर भाऊ.
महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसांचं आशास्थान, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्यांना सगळ्यांनी खाली बसा, शिंदे साहेबांना बघायचं.
त्यांचा ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या लाडक्या बहिणी आणि भावांनो, शिंदे साहेबांचं व्यस्त शेड्यूल आहे, त्याच्यामुळे मी मोठं भाषण करणार नाही. फक्त साहेब एवढाच आपल्या कानावर घालतो. प्रकाशदादा अनेक वर्ष प्रयत्न करतायत, मी अनेक वर्ष प्रयत्न करतोय. आता प्रकाश दरेकर या वार्डात उमेदवार झाल्यानं लोकांच्या आशा आणखी पल्लवित झाल्यात की मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून इथल्या वनजमिनीवरील झोपड्यांना इथेच बाजूला पुनर्वसन करण्याची त्यांची मागणी आहे आणि आपलं सरकार आपण धाडसी निर्णय घेता. आज मुंबईत हाऊसिंग सेक्टरमध्ये मोठमोठे क्लस्टर करून तीनशे वर्ष ज्या एस आर एच्या इमारतींना लागली असती ती आपण मोठ्या प्रमाणावर गतीनं करताय. आणि म्हणून साहेब या वनजमिनीवरील मूलभूत सुविधा आणि या ठिकाणी इथेच पुनर्वसन एवढी अपेक्षा लोकांकडून आहे. आपण लाडक्या बहिणींना दिलं, लाडक्या भावांना दिलं, तसं या वनजमिनीवरील रहिवाशांनाही आपण त्या ठिकाणी आधार द्यावा अशा प्रकारची विनंती आहे. लाडक्या बहिणींना शिंदे साहेबांनी दीड हजार रुपये दिलेत. शिंदे साहेब, मी शून्य टक्के व्याजदराची कर्ज योजना आणले. या मुंबईतल्या लाडक्या बहिणींना एक लाख बिनव्याजी कर्ज सुद्धा आपण देणार आहोत आणि त्यातना उद्योग व्यवसाय आपण उभा करणार आहोत. ती आपण सुरुवात केली. नंतर आपण केतकीपाड्यातील महिलांना मोठ्या संख्येनं सामावून घेऊ हा विश्वास देतो. मी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, विशेषतः बाळकृष्ण ब्रीद आणि आमचा प्रकाश पुजारी हे अत्यंत ताकदीनं शिंदे साहेब या ठिकाणी कामाला लागलेत, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि या महायुतीचा झेंडा आपण पुन्हा महापालिकेवर भगवा झेंडा फडकवूया आणि माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं आपण स्वप्न पुरं करूया एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आमच्या अमित उतेकरचंही नाव घ्यायचं राहिलं आणि मी या ठिकाणी विनंती करतो महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेब, Eknath Shinde साहेबांचा, शिंदे साहेबांचा, हमारा नेता कैसा हो, Shinde साहेब.
लाडक्या भावाचा, लाडक्या भावाचा.
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. प्रभाग क्रमांक तीन मधील शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार प्रकाश दरेकर यांच्या रॅलीमध्ये आपण सगळेजण उपस्थित आहात. प्रवीण दरेकर आहेत, या विभागाचे लोकप्रिय आमदार प्रकाश सुर्वे आहेत, बाळकृष्ण ब्रीद आहेत, सर्व शाखा प्रमुख, पदाधिकारी, महिला आघाडी, हे सर्व लोक आमच्या कामाला लागलेले आहेत. डोर टू डोर झालं का तुमचं? आणि आता आजचा शेवटचा पाच वाजेपर्यंतचा प्रचार आहे, परंतु प्रचार पाच वाजेपर्यंत असला तरी सुद्धा उद्याचा दिवस महत्वाचा आहे आणि परवाचा तर आणखी महत्वाचा आहे. ज्या ज्या लोकांना भेटला त्या लोकांना मतदार केंद्रापर्यंत घेऊन जाणं ही आपली जबाबदारी आहे. आपलं पहिलं मतदान करायचं, कार्यकर्त्यांनी, आपल्या पदाधिकाऱ्यांनी आणि सर्वांना मतदान केंद्रात घेऊन त्यांचं मतदान करून घेणं आणि मतदान संपेपर्यंत तुमची काय सुटका. आणि म्हणून मी तुम्हाला मुद्दाम भेटायला आलोय. माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडक्या बहिणींचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. लाडके भाऊ इकडे आहेत. या लाडक्या बहीण भावांनी विधानसभेत चमत्कार दाखवला. लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना आम्ही सुरू केली, ती बंद पाडण्यासाठी खूप प्रयत्न केले. आता पण निवडणूक आयोगाकडे अर्ज केला आहे की त्या निवडणूक काळामध्ये यांना पैसे देऊ नका, पण आले ना पैसे, म्हणजे कोणी आता थांबवू शकत नाही. कोर्टात गेलेत आता. आता ज्यांनी कोर्टात गेलेत, ज्यांनी तुमच्या योजनेत खोडा घातलाय, त्यांना निवडणुकीत काय दाखवणार? जोडा. जे दुष्ट सावत्र भाऊ निवडणूक आयोगाकडे गेले, कोर्टात गेले, त्यांना या निवडणुकीत असा जोडा दाखवा की परत ते उठता कामा नये आणि पुढच्या निवडणुकीत तर उभा राहताच कामा नये. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, किती कोणी काही केलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, हे शंभर टक्के लक्षात ठेवा. तुम्ही आमच्या सर्व भगिनींनी जो चमत्कार दाखवलाय, आमच्या भावांनी चमत्कार दाखवलाय, तो आम्ही कधीही विसरणार नाही. आणि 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 तो आणि तुम्हाला हे सांगतो खुशखबर, जसं एस टी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली ना, तर बी एस टी मध्ये पण महिलांना पन्नास टक्के सवलत. आणि प्रवीण दरेकरजी यांनी सांगितलं बँकेतून एक लाख रुपये आपण बिनव्याजी कर्ज देतो, तर तुमच्या जोडीला तुमचं अभिनंदन करतोच आहे मी, पण तुमच्या जोडीला पाच लाख रुपये बिनव्याजी कर्ज आमच्या लोक महिलांना व्यवसायासाठी देण्याचाही निर्णय आपण घेतला. अनेक निर्णय घेतलेत वचननाम्यातून, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वनजमिनीचा प्रश्न जो आहे गेल्या अनेक वर्षापासूनचा रखडला आहे. तर यावर आपल्याला सांगतो की मी आणि मुख्यमंत्री महोदय यावर बैठक करून चर्चा करून तुमचं पुनर्वसन याच भागात कायमस्वरूपी झालं पाहिजे. दरवेळेला दर दरवेळेला कारवाईची नोटीस, कारवाईची टांगती तलवार कायमस्वरूपी दूर करून तुम्हाला हक्काचं घर इथंच देणार म्हणजे देणार, हा विश्वास आहे.
शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचा.
मी जे बोलतो ते करतो, तुम्हाला माहित आहे ना. कमिट एकनाथ कमिटमेंट का दूसरा नाम क्या है? मैंने एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता, है ना. म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो. प्रकाश दरेकरजी तुम्हाला शुभेच्छा. आता प्रकाश सुर्वे यांनी तुम्हाला विजयाची माळ घातलेली आहे, त्यामुळे तुमचा विजय पक्का आहे, फक्त लीड मोजायचा बाकी आहे. आणि मी हेही सांगतो की ज्यांच्या प्रचारामध्ये ज्या उमेदवाराच्या मागे महिला, प्रचारामागे महिला, भाऊ पण आहेत सगळे, पण एवढी मोठी संख्या जेव्हा येते त्याच्या मागे महिला, त्याचा मतपेटीत नंबर पहिला. हे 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 गणित आहे ना, मी असंच बोलत नाही. विधानसभेच्या निवडणुकीत बघितलंय, नगर परिषदेच्या निवडणुकीत पाहिलंय, तोच इतिहास महापालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला घडवायचा आहे. आणि प्रकाश दरेकर महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांची निशाणी काय? कमळ आहे, कमळ. नाही तर बाजूला धनुष्यबाण आहे, इकडे पण धनुष्यबाण शोधत बसू नका तिकडे. कमळ बघा आणि कमळाच्या समोर बटन दाबा आणि प्रकाश दरेकर यांना मोठ्या प्रचंड मताधिक्याने विजयी करा. तुमच्या भागातले प्रश्न सोडवायला तुमचा प्रतिनिधी पाहिजे. आमदार तर आहेतच, पण आपला प्रतिनिधी पाहिजे. ब्रीद आहेत, सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, त्यांना सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धकाधकीच्या राजकीय व्यस्त कार्यक्रमात सुद्धा आपली.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना.